नमस्कार, Gargi's Collection मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकू वाण देण्यासाठीचा एक पर्याय बघणार आहोत. हा आता बघितला तो बघा, स्टॉक तुम्ही बघितलाय. असं छान क्लासी असं वॉलेट आहे. या वॉलेट्स मधनं आतला पोर्शन आपण बघूया. हा बघा, एक चेनचा कप्पा आहे आणि पार्टिशन असं दिलेलं आहे. चेनच्या कप्प्यामध्ये सुद्धा आपण असे कॉइन्स वगैरे ठेवू शकतो. तसंच याची कपॅसिटी दाखवते बघा, एक मोबाईल व्यवस्थित राहू शकतो. तसंच काही नोट्स किंवा कार्ड वगैरे असं आपण इथे ठेवू शकतो. किंवा अगदी जस्ट छोट्या फंक्शनला चाललो असू तर एखादी आयब्रो पेन्सिल, फाउंडेशन किंवा लिपस्टिक अशी छोटी छोटी आयटम्स आपण ठेवू शकतो. असं वॉलेट आहे आणि छान आहे. सगळे हे जे फॅब्रिक आहे ते हे दबू फॅब्रिक आहे बघा आणि वॉशेबल आहे. गिफ्ट करण्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे हळदी कुंकाला तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. आपण त्याचे आता कलर्स बघूया आणि प्रिंट बघा किती सुंदर सगळ्या प्रिंट्स आहेत. एक एक करून बघा. हा बघा, ऑरेंज कलर आहे, खूप सुंदर आहे आणि हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी तर बेस्ट आयटम आहे. सगळ्याच प्रिंट खूप सुंदर आहेत. हे पण बघा पुढचं. आणि ह्या प्रत्येकावरती असं कांथा स्टिच केलेलं आहे बघा. आणि सध्या मी सगळे मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठीचे सगळे व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यामुळे आधीचेही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जी जी व्हरायटी आवडतीये त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबरवरती तुमची ऑर्डर प्लेस करा.